श्री समर्थ रामदास स्वामीकृत श्री मनाचे श्लोक, भाग 6. बडे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते. विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. सदा राम नामे वदा पूर्ण कामे, कदा बांधिजे ना पदा नित्य नेमे. मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती. जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. नवेचे कदा ग्रंथिये अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. देहे दंडनेचे महादुःख आहे, महादुःख ते नाम घेता न राहे. सदाशिवस्ती चिंतितसे देवदेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. बहुतांपरी संकटे साधनाची, व्रते दान उद्यापने ती धनाची. दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. समस्तामध्ये सार सायार आहे, कळेना तरी सर्व शोधून पाहे. जीवा संशयो वा उगा त्यो तजावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. नव्हे कर्मना धर्मना योग काही, नव्हे भोगना त्यागना सांग पाही. म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा.
करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे. करी छंद निर्द्वंद हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. अहो जानरा राग म विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहणे देह संचार चिंता. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. धरा श्रीधरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परा सागराते. सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा नी करा त्या खरा मत्सराते. मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निजध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळना तुळिताही नसाहे. जय जय रघुवीर समर्थ.
ओम नमः शिवाय. सर्व श्रोत्यांना, दर्शकांना माझे शतशः धन्यवाद. असेच आपले सहकार्य राहो हीच प्रार्थना. कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मनःशांतीसाठी मी केलेले प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.